मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्याच गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे पहिलाच गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला आणि माझी बघा असं मला जसं जमेल तसं साधी सिंपल असं ना पूजा वगैरे करून घेतली मी. अगोदर म्हणलं तर घरातली सगळी साफसफाई करून नंतर ना एक 1:30-2 वाजता बघा अशी पूजा करून घेतली. जसं मला जमेल तसं एकदम साधी सिंपलमध्ये रांगोळी वगैरे काढून पूजा केलेली. तर तुमची कशी कशी पूजा असते ना तेच मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशी बघा कान दिवस बघा आपण ठरवलं जर आज लवकर उठायचं, पण त्या दिवशी काय लवकर उठणं होत नाही. तर आता वाजलेत बघा सकाळचे 6:15, 6, 6:15. तर हे हे टायमिंग झालं माझं आज उठायला. एवढा उशीर झाला, अजून पाणी वगैरे आलं नव्हतं. तर पाणी 7:30, 7:30, 7:45ला येत असते. आणि आज माऊलीच्या पप्पांनी पण अजून गाडी वगैरे बाहेर काढली नाही. तर असं म्हणतात ना, पहाटाची झोप खरंच खूप गोड असते, ते तसंच आज म्हणलं तरी बघा लवकर स्वयंपाक बनवायला घेतला आहे. देवपूजा म्हणलं तर नको म्हणलं, अगोदर स्वयंपाक बनवून घेऊया. तरी बघा असं भाजी आणि घेवड्याची शेंग पोरांच्या डब्यासाठी, अक्षताच्या माऊलीच्या डब्यासाठी घेवड्याची शेंग बनवूया. आणि माझ्यासाठी म्हणलं तर इकडं मी कोमट पाणी ठेवलेलं आहे. ते बघा चला आता एवढी छान साई आली तर म्हणलं काढून घेऊया डब्यात. तर चला अगोदर स्वयंपाक करायची, भाजी टाकून ना पीठ मळून घ्यायचं आहे मला. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर जे काही 2-3 दिवसाचे व्हिडिओ बघा होते ना, थोडे थोडे करून मी शूट केले होते. तर म्हणलं चला आज थोडं थोडं होई असं नका, ते तुमच्याबरोबर शेअर करूया. तर 2-3 दिवसाचे व्हिडिओ ना आज माझे एकत्रच असणार आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं काय झालं होतं माझ्यासोबत काय नाही. सकाळी बघा एवढी जर मज्जा आलेत ना करडं आपली. हे बघा कसं खुर्चीवर जाऊन बसलंय. उतर उतर खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर. हे बघा किती मस्ती करायला लागलेत, कशी मज्जाला आलेत. गेले गेले गेले. माऊलीला का नाही लक्ष ठेवायला लावले मी करडांना. कोणचं बसलेलं? हे बसलेलं वय. ह्याचं नाव काय ठेवलंय माऊली तू? जुई होय. त्याचं जाई होय. बघा तिन्ही संगट संगट इतकी मज्जा मस्ती करतात ना. आणि घरात गेलं मी की लगेच घरात येतात. हो ग माझ्या पुढं घरात हो माऊली, माझ्या पुढं घरात हो. मी जिकडे जाईल ना तिकडे येतात लगेच. इतकी मस्ती करायला लागलेत.
शेवटी किती का उशीर होईना बघा, फायनली आज ब्लाऊज पूर्णच केला. अशा पद्धतीच्या ना फुगाबाई काढलेली. आपली पिल्लं कशी बसलेली. आणि आज काय झालं माहिती आहे का, आज माऊली बाळ आपलं रुसलेलं आहे, तर डबा घरीच ठेवून गेलं आहे. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 7 वाजलेले आणि इकडं दिवाबत्ती वगैरे झाली. तर काल बघा, काल तब्येत बरोबर नव्हती तर व्हिडिओ शूट केला नाही आणि आज पण तसंच झालेलं आहे. थोडंसं एक 2 मिनटाचा व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण आज पण मला मिशनीवरती बसायचं होतं आणि माझं आज पण तब्येत बरोबर नव्हती. आणि आज पण माऊलीचे पप्पा पण आम्ही जरा बाहेर गेलेलो बघा, त्यासाठी ना माऊलीचे पप्पा आज लवकर आलेत. आणि दळणाचं म्हणलं तर आज माझ्याकडं काही काम नाही, आज माऊलीच्या पप्पांकडेच काम आहे. ते बघा भरपूर सारा अंधार पडलेला आहे. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मला स्वयंपाक वगैरे बनवायचं आहे. आणि बाहेर गेलेलो बघा तर असं अक्षदासाठी, माऊलीसाठी सफरचंद, मोसंबी असं आणलेलं. आणि आता थंडीचा दिवस सुरू झालेत ना, आणि जास्त काय तेलकट वगैरे खाण्यात काय म्हणजे की आजारी वगैरे पडते सारखं, असलं खाण्यात काय बरोबर नसतंय. तर म्हणलं चला सफरचंद परत ना मोसंबी खाल्लं तर फायदा तर होईल, आणि असलं तेलकट वगैरे खाऊन काहीच उपयोग नाही. आणि काल म्हणलं तर आमच्याकडचा बाजार असतो बघा, सोमवारचा बाजार. तर काल रात्री बघा ह्याच टायमिंगला माऊलीच्या पप्पांनी मंडई आणलेली माळवं. तर हे पण व्हिडिओ काय मी शूट केला नाही, कारण मला बोलूस असं वाटत नव्हतं, तर अजिबात व्हिडिओ शूट केला नाही मी. तर हे बघा असं घेवड्याची शेंग, गवारीची शेंग, हिरव्या मिरच्या, असं पालेभाज्या, मेथी, शेपू तर मी सकाळी बनवलेली. तर असं भाजीपाला आणलेला त्यांनी. तर चला अजून मला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि स्वयंपाकात बघा आज काही जास्त भाजी चपाती वगैरे, भाजी भाकरी वगैरे काही बनवायचं नाही. तर आज सगळ्यांना फोडणीचा भात खायचा, म्हणजे मसाले भात खायचा आहे. तर माऊलीला बघा अधूनमधून भात आवडतो, पण मसाल्याचा साधा भात वगैरे आवडत नाही. माऊलीच्या पप्पांना पण तसंच काम आहे. तर म्हणलं चला भात वगैरे बनवू. आणि हे जे कालचे जे माळवं आणलेलं ना, मला आता व्यवस्थित नीट करून ठेवूया. परत सकाळी परत पोरांच्या डब्याला लई गडबड होती आणि सकाळी सकाळी बनवायचं का आणि ते नीट करायचं, निवडायचं हेच काही कळत नाही, कारण वेळच भेटत नाही. आणि मी ब्लाऊज शिवला आहे ना, काल तब्येत बरोबर नव्हती पण आज शेवटी ब्लाऊज पूर्ण केला आहे.
तर दाखवलं आहे मगाशीच. आणि एकदम साधं सिम्पल असंच ब्लाऊज शिवलेले. तर आता एक दोन ब्लाऊज राहिलेले आहेत शिवायचे, तर ते सगळं ब्लाऊज शिवून झाल्यानंतर आणि मला नोट्स बनवायचे. तर नोट्स पण बनवल्यानंतर ना तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सगळेच ब्लाऊज. आणि इकडं म्हणलं अक्षता आणि अक्षताची मैत्रीण बघा जवळजवळ 5:30 5:45 वाजल्यापासून अभ्यास करायला लागलेत. कसला अभ्यास करता, एवढा झाला का नाही अजून अभ्यास? तर किती वेळ झाले, का जवळजवळ एक तास झालं बघा, तास सव्वा तास झालं असलं. मला तर असं वाटतं की थोड्याशा गप्पा चालल्या त्या, अभ्यास थोडा आणि जास्तच गप्पा आहे त्या असं वाटायला लागले मला. तर दोघीच बसलेत बघा दररोज. अक्षताची मैत्रीण तिच्याकडे येत असते अभ्यास करायला, दोघींचा अभ्यास चाललेला असते. माऊली म्हणलं तर माऊली अजिबात मस्ती करतो, अजिबात अभ्यास करत नाही. तर बापूंकडे असतंय माऊलीचा अभ्यास घ्यायचं. मसाला भात बनवायसाठी ना इकडं असलं मस्त आपले चांदतारा तांदूळ आणि हे बघा इकडं मसुरीची डाळ, थोडे शेंगदाणे, कांदा, लसूण, बटाटा, टोमॅटो, मिरची, फ्लावर एकदम सिम्पलमध्ये. इकडे बघा अशी मस्त ताजी ताजी कोथिंबीर. आणि हे जे मसाले आहेत ना हे आपले रोजच्या वापरण्यातलेच मसाले आहेत. जिरे मोहरी तर हे तर रोजचेच आहेत. बघा असं मस्त पातेल्यात तेल ओतलंय. तर चला अगोदर म्हणलं तर कांदा तळूया. हे बघा मस्त असा आपला मसाले भात तयार आहे गरमागरम. तर या सगळे खायला. शेळीची मका संपलेली बघा. तर शेळीला मका नव्हती तर माऊलीच्या पप्पांनी परत एकदा मका आणलेले. ओ किती आणलेले हो मका? तर 10 किलो मका आणले बघा माऊलीच्या पप्पांनी परत एकदा. आणि उद्याची तयारी, उद्या म्हणलं तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार. तर बघा अशी केळी आणलेली आहे. आणि इकडं म्हणलं तर पानं परत हे बघा देवासाठी हार गजरा असं आणलेलं आहे माऊलीच्या पप्पांनी. हा सॉरी हार नाही आणलेला, फक्त गजरा आणलेला आहे. ते सॉरी हे वेणी आणलेले फुलाची, मी हार नाही आणलेला. तर हार का आणलेला माहीत नाही, पण एक गुलाब वगैरे असं थोडीशी बघा सुट्टी फुलं पण आणलेली आहेत. हे बघा बरेच दिवस झालं बघा माऊलीचं चाललेलं, मम्मी पाणीपुरी खायची, पाणीपुरी खायची. तर चला आज फायनली पाणीपुरी बनवलेली एकदम साध्या सोप्या घरगुती पद्धतीत. तर बघूया जे काही ना ते सगळं मी आज घरीच बनवलेलं आहे. तर हे बघा असं तिखट पाणी ना, तर मी हे तिखट पाणी पण घरीच बनवले आणि गोड पाणी म्हणलं तर गोड पाणीसुद्धा घरीच बनवलेले आहे. आणि हे बघा असं बटाटं आपल्या अक्षूने असं बटाटं सगळं मिक्स सारण केलेलं आहे बटाट्याचं. इकडं म्हणलं तर बारीक शेव, कांदा, कोथिंबीर आणि हे बघा बापूंनी पुऱ्या आणल्या होत्या ना, तर पुऱ्या पण असं तळलेले आहेत. तर आपल्या अक्षूला काय दम निघा ना, तर भरपूर असं फेवरेट आहे अक्षताचं. माऊलीचं म्हणलं तर दोघांचं पण चालेल. तर माऊलीचं 2-3 दिवस झाला हट्ट चालला होता, मम्मी पाणीपुरी खायची, पाणीपुरी खायची. तर म्हणलं चला आज बनवूया. वाजलेत बघा सकाळचे 11, 11:15. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार. तर घरातलं म्हणलं तर अगोदर सगळी साफसफाई करून घेतली, घर वगैरे आवरून घेतलं, फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं, गॅस वगैरे जे काही कामं होते घरातले ते सगळं आवरून घेतलेले ते बघा. आणि आता एक एक करून ना मला सगळं पूजेचं सामान साहित्य सगळं गोळा करायचं आहे. तर भेटेल तेवढं मी साहित्य गोळा केलेलं आहे. तर चला आता देव वगैरे मला घासून घ्यायचं आहे अगोदर म्हणलं तर देव घासून घ्यायचं आणि नंतरनंच पूजा करायची. शीर्ष महिन्यातल्या पहिल्याच गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे पहिलाच गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. आणि माझी बघा असं मला जसं जमेल तसं साधी सिंपल असं ना पूजा वगैरे करून घेतली मी. अगोदर म्हणलं तर घरातली सगळी साफसफाई करून नंतर ना एक 1:30-2 वाजता बघा अशी पूजा करून घेतली. जसं मला जमेल तसं एकदम साधी सिंपलमध्ये रांगोळी वगैरे काढून पूजा केलेली. तर तुमची कशी कशी पूजा असते ना तेच मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशी बघा आता वाजलेत बघा संध्याकाळचे 6:15 आणि असं आज ठरवलं होतं लवकर स्वयंपाक करायचं. तर पूजा वगैरे दुपारीच मांडून झालेली माझी. तर असं ठरवलं लवकर स्वयंपाक करायचं, पण काही एक दोन एक दोन दळणं यायला लागलेत ना. काल म्हणलं तर काल दळणं नव्हती, तर आज एक दोन एक दोन दळणं 5 वाजल्यापासून गिरण चालू केली. 3-4 दळणं झाले दळून आणि आत बाहेर आत बाहेर करत ना तर स्वयंपाकाचं पण चालू आहे. तर थोडंसं बघा डाळ भात लावले मी शिजायला पातेल्यातच. शेगडीवरती म्हणलं तर शेगडीवरती डाळ आणि भात गॅसवरती. आणि इकडं बघा कणिक वगैरे मळून ठेवली, म्हणजे दोन्ही कामं संगच होतील. बघा मस्तपैकी जिरा राईस शिजतंय आपलं आणि पीठ मळून ठेवलं आहे. तर माऊली बघा थोडंसं पीठ घेतलं आहे, मी पण चपाती बनवतो म्हणून ना थोडंसं पीठ घेतलेलं आहे. आपलं तुरीची मुगाची ना दोन्ही डाळी असं मिक्सर टाकलेलं आहे शिजायला. तर गिरण चालू करून शेगडी बंद केली आणि माऊलीला असं आगाऊपणा करतोय. तर आज वांगं भरवायचे मला, भरलं वांगं, इकडं लसूण वगैरे सोलून ठेवलं आहे. तर चला